नमस्कार जयंतेज आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत पाहूया सविस्तर बाबा काय नाव आपलं मधुकर पूर्ण नाव सांगा मधुकर कैष्णट कोस्टी कुठे राहता खंडेगाव गल्ली पूर्ण खंड खंडेराव गेले खंडेरावली कुठे गावाचं नाव काय या गावाचं नाव एकच निफाड निफाड अच्छा जिल्हा नाशिक येस अच्छा सत्तर किलो वीस किलोमीटर वीस किलोमीटर रोज रोज सायकल प्रवास करता अच्छा काय करता काय तुम्ही साडेतीनशे पेपर टाकतो रोज किती वर्षापासून तुम्ही हे करताय एक बहात्तर करताय तुमचं वय किती आता आता चौऱ्याऐंशी सर्विस किती केली प्रेस मध्ये आधी घरी होतो मी एक्केचाळीस वर्ष कुठे ती सर्व्हिस नाशिक रोड नाशिक रोडला प्रेस मध्ये सर्व्हिस केली अच्छा तर मला एक सांगा घरी कोण कोण असं तुमच्या आता घरी सुने आणि मिसेस मिसेस आणि तुम्ही अजून कोण तुम्हाला आपत्ती किती आहेत मुलं किती आहेत मुलं मुली मुलगा मुलगा वारला का तुमचा तीन मुली तीन मुली अच्छा काय का कुठे ते कुठे दिले त्यांना पुण्याला दोन आहे आणि आणि ला एक डॉक्टर आहे डॉक्टर आहे मुलगी आ, आ वा मस्त आणि मुलगा किती वर्ष झाली वारला चौदा वर्ष झाले चौदा वर्ष झाली म्हणून तुम्ही हे काम करतात मला कामाची हौश आहे बसून मला दुखणं न एक लक्षात ठेवा बसून दुखणं अगदी बसणार मी पाहतो हो, आज गावामध्ये सगळे आजार हे दूक ते झोक मला काही नाही सर्दी नाही पर्स नाही काही नाही काही नाही म्हणून दुखणं जडू नये म्हणून तुम्ही हे करताय कामाची हाऊस पाहिजे काय होईल त्याचं नेमने लागत मला मोटरसायकल वाल्याने पक्ष उडवलेलं आहे फक्त मला भेट मोटरसायकल वाल्यांच्या तुम्हाला मी ड्रायव्हरिंग कोर्सला गेले होते डोळ्याला मला एसटी मध्ये भरती व्हायचं होत मला पहिले मी वाहतुकीचे नियम शिकलेलो आहे रात्र असो दिवस असो मी हात करतो वळाच्या मला साईड देत असतो तर मला एक म्हणायचं आहे आता वयाची तुमची चौऱ्याऐंशी वर्ष तुम्ही गाठलेले आहेत परंतु आता तुम्ही थोडासा आराम केला पाहिजे नाही साहेब आराम चढला का आजार चढला अगदी एक दिवस सुट्टी जरी असली आवशून जातो म्हणजे तुम्ही सायकलचा जो प्रवास करताय तुम्ही जे सायकल चालवता तुमचं शरीर सुदृढ राहावं म्हणून करताय मेहनत मेहनत आणि बहात्तर वर्ष सायकल चालतं आज पेपर मध्ये वाचतो सायकल शिवाय प्रवास करू नये आज मी पाहतो काही काही लोक पहाटे सायकलवर फिरतात तो डॉक्टरचा सल्ला आहे सायकल चालवणं हा डॉक्टरचा सल्ला आहे मेहनत केली पाहिजे पाहिजे के माझ्या इतका तुम्हाला एक सांगतो नाशिक जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाही पण प्रेस वाला सांगतोय का तुमच्या इतका माणूस भारतात बी नाही चौऱ्याची वर्षाचा पेपर टाकणार तुमचा रोजचा दिनक्रम काय बस काय किती वाजता उठता तुम्ही किती तीन वाजता तीन वाजता पाठ तीन वाजता त्याच्यानंतर कसं काय दिनक्रम चालू होतो मला सांगा जरा सविस्तर का मी काही नाही फक्त तोंड धुतो हात बसतो मी चहा पाणी सुद्धा घेत नाही घरामध्ये कोणा मी उठवत नाही मी माझ करतो आणि निघतो साडेतीन पावणे चार ला मी स्टँडवर असतो स्टँडवर पावणे चारला गाडी रेडी राहते गाडी येते हा पेपर पेपर घेऊन येतात हा त्याचं काय सॉर्टिंग वगैरे करता ठरेक वार आहे रविवार मंगळवार असे बाकी इतकं इतके नाही स्पीड मध्ये काम आहे किती वाजेपर्यंत तुमचं काम असत मग झालं काम साडे नऊ वाजेपर्यंत साडे नऊ हा त्याच्यानंतर बस आराम आराम करतो हा पुन्हा नंतर मग मग चार वाजता दोन तीन घंटे झोपतो मी दुपारी साडेचार ते साडेसहा आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल काय सल्ला देऊ साहेब आता त्यांना चौऱ्याऐंशी वर्षाच्या पोरं पाहिजे पोरं मिळते तुम्हाला मित्रांनो अशा निकाप लावून हे बाबा सायकल चालवतात आणि रोज तीनशे घरामध्ये ते पेपर टाकतात विचार करा चौऱ्याऐंशी वर्ष चौऱ्याऐंशी बघा हे पेपर बाबा तुमच्या कार्याला सलाम आणि नक्कीच तुम्ही आमची आहात तुमच्याकडून आम्हाला नक्कीच ऊर्जा मिळाली आहे आमचे प्रेरणास्थानात तुम्ही चॅनलला सब्सक्राइब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद